नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता फायनली आम्ही चाललोत आता मुंबईला निघलोत आता इथून. वाजलेत एक वाजलाय, दुपारचा एक वाजलाय. आज आहे सोमवार. खिचडी वगैरे केली आणि निघले निघलोत आता. कधी येऊन खेळत होते. आराध्या गेली आज शाळेत आणि आता त्यांना इथून घेणार आणि निघणार आता मुंबईला. चला बाळांनो पटकन चलो.
Bye bye.
Bye. बसता येईन का दोघांना?
पण सुट्टी होती काय गाडी?
हा होय, दोघांना बसता येईन का नाही? दादूल पुढं घ्यायला मग.
ते हे सरकार बाळा जरा अजून इकडं थोडी जागा आहे.
बाय हर्षदा.
अरे
आता
दोन हाताने बाय करते, ठीक आहे.
अय बाळा ते इकडं सरकार ना, जागा आहे ना थोडीशी.
जा आता घरी. हा आता काय एकटी करते इथं कोणीच नाही.
हा बस ठीक आहे, ओके चल चल बाय
कोणीच नाही या.
हम्म बाय.
टाटा.
करा आता आराम.
Bye bye,
bye bye चाचा, सी you लेटा.
see you later.
See you पुढच्या आठवड्यात.
Yes.
मग आता चला.
बेल्ट लाव. खूप काय मजा येते खेळायला, अशी मजा येते
आहे ना, म्हणून तर म्हणून तर म्हणलं जा थोडा वेळ खेळा झोका. खेळा ना मग झोका.
हम्म
आता काय, आता गेल्यावर काय अभ्यास अभ्यास एक अभ्यास अभ्यास दुनी अभ्यास. ओके
अभ्यास तरी अभ्यास, अभ्यास फोर टाइम्स अभ्यास, अभ्यास फाईव्ह टाइम्स अभ्यास, अभ्यास सिक्स टाइम्स अभ्यास, सेवन टाइम्स अभ्यास, एट टाइम्स अभ्यास,
हो हो या नाईन टाइम अभ्यास, अभ्यास टाइम अभ्यास
टेन टाइम्स टेन टाइम्स अभ्यास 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 अभ्यास. हँग झालं काही कम्प्युटर, हँग झालं कम्प्युटर.
अभ्यास. हा हा. तर मंडळी फायनली आम्ही तळेगाव सोडलं आणि निघालो दुपारी यायला मुंबईला. तर आठ दिवस कसे गेले काय काही समजलंच नाही. आठ दिवस राहायचं नक्की नव्हतं ॲक्च्युली आम्हाला. दो दोन तीन दिवसच राहायचं होतं. जोपर्यंत ताईंचा आता त्यांचा गणपती विसर्जन असतो तोपर्यंतच राहायचं असतं. त्यांचा विसर्जन, गणपतीचं विसर्जन हे गौरीच्या विसर्जनासोबतच असतं. म्हणजे जेव्हा गौरीचं गौरी विसर्जन होतं ना त्या दिवशी, सातव्या दिवशीचं, तर ते करून जायचं होतं. परंतु एक प्लॅन वाढतच चालले. पालवे साहेब म्हटले की मला सुट्टी आहे ईदची, तर मी तेव्हा तुम्हाला घ्यायला येईल, ईदच्या दिव सुट्टी आहे त्या दिवशी शुक्रवारी तुम्हाला घ्यायला येईल. तर मग नंतर काय झालं, परत त्यांची ती सुट्टी पण कॅन्सल झाली. मग ते म्हटले आता थांबा अजून दोन दिवस, मी संडेला येतो घ्यायला. तर असं करत करत आमचा पूर्ण एक आठवडा तिथं गेला. आम्ही गेलो होतो एक तारखेला सोमवारी आणि आलो आठ तारखेला दुस दुसऱ्या सोमवारी. तर असं सगळं झालं. खूप एन्जॉय केला तिथं, खूप मजा मस्ती सगळ्यांनी केली, मुलांनी. आम्ही खाणं पिणं फिरणं हे सगळं काही खूप छान धमाल सगळं केलं आम्ही तिथं. आणि फायनली आता मुंबईमध्ये येऊन आम्ही पोहोचलो. आठ तारखेला आम्ही मुंबईमध्ये आलो. तर व्हिडिओ लेट येतोय, कारण काय झालं की बरेचसे व्हिडिओ होते ना पेंडिंग, तर ते अगोदर टाकले. मध्ये काही गॅप झाला, त्याचं कारण दुसरं आहे, तर ते मी तुम्हाला सांगते नंतर. तर चला मंडळी, आम्ही व्यवस्थितपणे मुंबईमध्ये पोहोचलो. दुपार किती एकला निघलो होतो, तर आम्ही पोहोचलो तीन तीनला पोहोचलो हार्डली तीन साडे सव्वा तीनला आम्ही इथे मुंबईमध्ये घरी आलो. टनल चॅनल छान बर्फ पडल्यात, बर्फ बर्फ नाही काय म्हणतात त्याला, ढग आले. वाव, किती खाली आले. तर मंडळी जस्ट पोहोचलोत आता आम्ही आणि वाजलेत सव्वा तीन. सव्वा तीनला पोहोचलो. एकला निघलो होतो, एक सव्वा एकला निघलो होतो. हा, एक्सप्रेस वेने आलो, मस्त गर्दी वगैरे काही नव्हती आणि आलोत आता. हा हा ना, मग ट्रॅफिक कुठं होतं? ट्रॅफिक नव्हतं. आणि आता घर आवरायला लागेल मला आता पसारा. हे बघा, आता झाडू वगैरे मारून लादी वगैरे पुसायला लागणार आहे मला आता. पहिली अगोदर साहेबांचे कपडे आठ दिवसाचे किती साचून ठेवलेत, बापरे किती सारा पसारा करून ठेवला. हे बघा. हा, चहा करायला दूध आणलं का साहेब तुम्ही? कुठे कधी आणलंय?
मतलब आहे ना.
कधी आणलं पण तुम्ही दूध?
नंतर मी तुला म्हणतो मग
आणून ठेवलं होतं काय? अरे वा. तर मला आता पहिली देवपूजा करायला लागणार आहे, एकदा देव धुवायला लागतील आणि
आहे ना तू पातेलं दूध नाही का? हा आहे ना,
लागा कामाला. Back to Mumbai.
गडबडलो ना मी आतमध्ये.
कुठे आहे दूध? आणि जशी भांडी ठेवून गेली ती तशीच्या तशी भांडी आहे, भांडी लावण्यात सुद्धा आलेली नाहीये, है का नाही?
हम्म
आताच नाही लावायचं तर काय, जाऊ द्या चला. खिडकी वगैरे उघडा आपली. बापरे, आणि बटाट्याला तर कोंब फुटलेत किती सारे. तर चला आता मंडळी आवरायला घ्यायला लागल आज सगळं, मशीन लावा लागणार आहे एकदा.
थोड़ा फ्यू मंथ्स थोड़ा स्ट्रॉन्गर थोड़ा सा मेरा ठीक करना
आणि हे बघा साहेबांचे कपडे आता, साहेबांनी तर एकावर एक ढीग रचवलाय कपड्यांचा. होय. आणि मग आदिती काय म्हणतीस बॅक टू मुंबई आल्यावर कसं वाटतंय? आदितीला टेन्शन आलंय फक्त उद्याचं स्कूलचं. उद्या एकदा जाऊन आले का मग काय नाही, आहे का नाही? पण काय टेन्शन नाही घ्यायचं. चाललंय आणि काय
ते बिल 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 जपा.
क्यूब सोल्व करतो, सॉल्व क्यूब सॉल्व करतो का? कसं वाटतंय मुंबईला आलो?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय का? काही आठवण वगैरे येते का तुला?
नाही आता तर आले, आता बघावं लागेल.
<laughs> तो जिकडचं जाईल तिकडचं आहे, आहे का नाही?
हो.
पण तशीच आहे, जिकडची जाईल तिकडची. आता इथं आलं नाही तर लगेच आता चालू झालं इथलं.
येस.
आता आज तुझं उद्याची बॅग वगैरे सगळं भरून घे व्यवस्थित. काय उद्याचे जे पी पिरियड्स असतील त्याचं जे होमवर्क वगैरे असेल ते सगळं कंप्लीट कर, ॲक्टिव्हिटी वगैरे काय असेल ते उद्याच्या पिरियडचे. ओके, मग एका मागून एक आपण कंप्लीट करू. आठ दिवस खूप एन्जॉय केला है ना? आज आठ दिवसात गेलो होतो सोमवारी. आहे का दूध चहाला? चहा दूध आहे.
आहे ना बाबा.
तर मंडळी आता छानपैकी चहा बनवते, उपवास आहे, चहा पिते आणि झाडू मारून लादी पुसून घेते अगोदर एकदा छानपैकी.
हे नाही ठेवत त्याच्यामध्ये.
आणि कपडे वगैरे मग नंतर लावते, थोडे थोडे करून धुते, कारण ऊन नाही आहे ना तर ते वाळायची पंचायत पडते, मग थोडे थोडे करून धुवून टाकते कपडे पण.
याच्यात ठेवतो ना. बस ना बॉक्स.
तर चला मंडळी, बोलते तुमच्यासोबत नंतर थोड्या वेळाने, किंवा जसं शक्य होईल तसं तुम्हाला मी
बल टाका त्याच्यात. हे हे नाही, हे दूध दुसरं टाकायचं. त्या बॉक्स आहे ना, त्या बॉक्समध्ये ठेवतो.
दाखवते, अपडेट करते काय असेल ते.
ठेव ना.